चंदगड विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक प्रमुख शिवाजीराव पाटील यांनी आज बटकणंगले, तालुका गडहिंग्लज येथील प्रमुख सहकाऱ्यांसोबत आढावा बैठक घेतली. येणाऱ्या काळात गावातील विकास कामांच्या कामाबद्दल आपण कायम आग्रही आहे, असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. यावेळी डेप्युटी सरपंच विलास पाटील, डॉक्टर मारुती पाटील, माजी उपसरपंच प्रकाश पाटील, सुरेश पाटील, प्रमोद जाधव, शिवाजी मटकर, भाऊ पाटील, दिनकर मटकर, सुरेश मटकर, दादू रेडेकर, सुनील अरभावे, कृष्णा गिलबिले आदी ग्रामस्थ उपस्थित होते.